लाडक्या Ganpati बाप्पाच्या आगमनासाठी आता काही तास उरलेले आहेत आणि प्रत्येकांना लाडक्या Ganpati बाप्पाची प्रतीक्षा आहे. इंदापूरकर सज्ज झाल्यात गणरायाच्या स्वागतासाठी. मी इंदापूरमधील या मुख्य बाजारपेठेमध्ये आहे आणि मी तुम्हाला दाखवतो की या इंदापूरमध्ये हे जे आकर्षक अशा गणरायाच्या मूर्ती आहेत ती अतिशय सुंदर अशी Ganpati बाप्पाची जी रूपं आहेत ती प्रत्येकाला आपलं लक्ष, प्रत्येकाचं लक्ष जे आहे ते वेधून घेत आहेत. त्यामध्ये लालबागचा राजा असेल, दगडूशेठ असेल, असे विविध रूपं आहेत. बाळूमामाचं रूप असेल, विठ्ठलाच्या रूपातील गणरायाची मूर्ती असेल, अशा विविध गणरायाच्या मूर्ती ज्या आहेत ते इंदापूरमध्ये आता विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. अनेक ठिकाणी इंदापूरमध्ये गणरायाच्या मूर्तीची विक्री होते. भल्या भल्या मोठ्या मूर्ती ज्या आहेत त्या ठिकाणी विकल्या जातात आणि आपण पाहतोय की इंदापूरकर जे आहेत ते या ठिकाणी या मॉलला भेटी देतात. या ठिकाणी हा विक्रीचा मॉल आहे आणि किती सुंदर असे गणरायाच्या मूर्ती ज्या आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. इथं तुम्ही पाहू शकता की पाठीमागं प्रभू रामचंद्राचं मंदिर जे आहे अयोध्येमध्ये झालेलं, त्याची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. त्यावरती हे गणरायाचं आकर्षक असं सुबक रूप जे आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याच्याबरोबरच इतर मूर्ती ज्या आहे त्या देखील आपल्याला यामध्ये सुंदर अशा मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि या सर्व मूर्ती ज्या आहेत त्या खरेदीसाठी इंदापूरकर जे आहेत त्या ठिकाणी आता गर्दी इंदापूरकरांनी केलेली आहे. काही इंदापूरकरांबरोबर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल मला, कुठून आलात? गणरायाचं आगमन जे आहे ते काही तासांमध्ये होणार आहे. किती प्रतीक्षा आहे Bappa च्या आगमनाची?
आपण वर्षभर वाट पाहत असतो Bappa च्या आगमनाची आणि आता किती साधारणतः जेमतेम काही तासांचा अवधी राहिलेला आहे प्रतिष्ठापनेसाठी. आणि बाजारपेठ पण गच्च झालेले आहेत पूर्ण. बऱ्याच जणांनी बुकिंग वगैरे करून ठेवलेले, घ्यायला आलेले आहेत. आज काहीतरी मुहूर्त आहे, आज घेऊन जाणार आहेत, काही जण उद्या येतील. मस्त आहे साधारणतः जेमतेम माहोल.
कशा वाटतात या वर्षीची Ganpati बाप्पाची जी रूपं आहेत ती तुम्ही पाहतात, कोणती रूपं तुम्हाला आवडतात किंवा एकंदरीत कसं आहे वातावरण, कसं आहे?
वातावरण तसं कोरोनानंतर आता 2 वर्षांनी एकदम बाजारपेठ फुललेले आहेत पूर्ण. रूपाबद्दल बोलायचं झालं तर सर्व मूर्त्या एकच आहेत, छान आहेत आणि.
सर्व मूर्त्या छान आहेत आणि आवडतात. अतिशय चांगली प्रतिक्रिया. इतरही काही मंडळी आहेत, आपण त्यांनाही संवाद साधणार आहोत. आपण पाहतोय की या ठिकाणी हे इंदापूरकर आहेत, अतिशय सुंदर मूर्ती या ठिकाणी ते परचेस करतायत, खरेदी करतायत. बाबा Ganpati बाप्पाच्या आगमनाला काही तास फक्त आता राहिलेले आहेत. प्रत्येकाला आतुरता लागलेली आहे, लाडका Bappa घरी कधी येणार आणि तब्बल 10-11 दिवस त्याची आपण सेवा करतो. किती वेध असतात या वयामध्ये सुद्धा तुमच्याकडे खूप मोठा उत्साह दिसतो चेहऱ्यावरती आणि तुम्ही या ठिकाणी Ganpati बाप्पाला आपल्या घरी घेऊन चाललेला आहात.
एक लहानपणापासूनचे संस्कार आणि एक उत्सव मूर्ती म्हणून आपण ह्याला याच्या दृष्टीने आपण एक बघतो. आणि 10 दिवस जे आहेत ते वर्षाचं खरं तर एक स्फूर्तिदायक आपल्याला देऊन जातं. त्याच्यामुळे वेगवेगळे आपल्याला आपले सण साजरे होताना जी काय दिवाळी येते पुढं, आणि हिथूनच सुरुवात आपल्या जास्त सणांची होती आणि ह्यातून ऊर्जा मिळते गणपतीच्या ह्यातून, की आपण एक वेगवेगळं त्याचं डेकोरेशन करतो, सजावट करतो, म्हणजे सगळे घरातले लोक त्याला मदत करतात, त्याच्यामुळे एक आपले एकोपा म्हणा किंवा काय म्हणा हे सगळं राहतं.
नक्कीच. मला सांग, तुझं नाव काय, तू कितवीला आहे आणि आज बाप्पाला घेऊन घरी चालले, तुझं बाप्पाकडे काय मागणं असणार आहे?
माझं नाव स्वरा जोशी. मी आत्ता आठवीत आहे. माझं फक्त एवढंच मागणं आहे की आमचं जीवन चांगलं आणि सुखरूप जावं.
अतिशय छोट्या शब्दात पण मोठी प्रतिक्रिया स्वराने आपल्याला दिलेली आहे. इतरही काही इंदापूरकर या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. तो पूर्वीच या ठिकाणी जी विक्री व्यवस्थापन केलं जातं ते महाजन परिवाराकडून केलं जातं. गेल्या अनेक दिवसापासून हे महाजन कुटुंब जे ते अशा पद्धतीच्या मूर्ती या ठिकाणी विक्री करत असतं. त्या कुटुंबातील काही मेंबर आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याबरोबरही संवाद साधणार आहोत. मला काय सांगाल, Ganpati बाप्पाच्या अनेक मूर्ती या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि आज इंदापूरकर कशा पद्धतीने प्रतिसाद देत आहेत?
इंदापूरकर चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत. आतापर्यंतच्या एवढ्या साऱ्या तिथे शूटिंग आहे, एवढ्या साऱ्या बुकिंग झाल्या आहेत, त्याच्यामुळे चांगला प्रतिसाद आहे.
नेहमी वेगवेगळ्या रूपातील गणेशाच्या मूर्ती तुम्ही विक्रीसाठी ठेवत असतात. यावर्षी विशेष वेगळं पण काय असतं आहे या मूर्तींमध्ये?
मूर्तींमध्ये दरवेळेसच विशेष पण असतं, प्लस आपण त्यांना मूर्ती तर असतेच, पण आपण त्याच्यासाठी डेकोरेशन करतो, सजावट करतो, त्याच्यामुळे
कोणत्या स्वरूपाची सजावट तुमच्याकडून केली जाते? कारण नेहमी एक वेगळ्या पद्धतीची सजावट या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी तुम्ही कोणती मेहनत घेता किंवा कोणते अलंकार त्याला वापरण्याचा प्रयत्न करत असतात नेमकं?
Ganpati Bappa तर सुंदर असतोच, पण आपण त्यांना असं डेकोरेशन करतो की फुलांचे हे डेकोरेशन, ही अशा सोंडेला सजावट, त्यांच्या कपाळाला अशी सजावट, त्याच्यामुळे अजून आकर्षक दिसते आणि कस्टमर पण आपल्याकडे येतो.
Bappa चं रूप जे आहे ते खरंच सुंदर असतं आणि प्रत्येकाला ते भावतं, पण त्याला अधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न या विक्रेत्याकडून केला जातो. या ताई आपल्या बरोबर आहेत. Ganpati बाप्पाच्या खरेदीसाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, किती वेध लागलेले आहेत? खरं तर Ganpati Bappa येणार येणार म्हणलं की प्रत्येकाच्या घरात एक उत्साह असतो, वातावरण असतं आणि तुमच्या घरातली लहान मुलं आतुरतेने वाट बघत असतात. तुम्हाला किती वेध असतात? कारण महिलांचा यामध्ये खरा रोल असतो.
आम्ही ह्याचं जवळजवळ महिनाभर झालं आधीपासून त्याचं प्लॅनिंग चालू आहे आमचं, की बाबा काही करायचं नाही, आमच्यापेक्षा आमच्या मुलांना त्याची जास्त आवड असते आणि त्यांच्या आवडीने त्यांना Ganapati घ्यायचा असतो विशेष म्हणजे.
या वर्षीचं काय प्लॅनिंग असणार?
ह्या वर्षीचं आपलं असंच की डेकोरेशन करायचं, Ganapati बसवायचा, 11 दिवस त्याची आरती वगैरे करून घरातलं असं प्रसन्न वातावरण आणि त्याच्यात मुलं उत्सुक असतात, वेगवेगळे प्रसाद आणि त्या दिवशी 11 दिवस नवीन नवीन पदार्थ खायला मिळतात म्हणजे प्रसादाचे.
विशेष म्हणजे त्याचं मुलांना जास्त आकर्षण असतं, गोड पदार्थ खायला मिळतात प्रसादावरती.
म्हणजे मुलांचा डोळा असतो प्रसादावरती. बर बर बर. Bappa चरणी काय साकडं असणार यावर्षी?
साकडं काही नसतंय, कारण की खूप त्याने दिलं आणि आम्ही समाधानी आहोत.
त्यांनी खूप दिलेलं आहे, त्यांनी दिले त्यात समाधान.
दुसरं काही साकडं नाही घालायचं आम्हाला, फक्त त्याचा हात, त्याची सेवा करायची आहे फक्त, बाकी काहीच नाही.
ठीक. या बोलक्या प्रतिक्रियेत अतिशय सुंदर. आता आपण शेवटचा संवाद जो आहे तो या ठिकाणचे श्रीपाद महाजन यांच्याशी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्रीपादजी, मला सांगा, नेहमीच अतिशय सुंदर मूर्ती ज्या आहेत तुम्ही या ठिकाणी विक्रीसाठी ठेवत असतात, या वर्षी कोणती रूप तुमच्याकडे आहेत या ठिकाणी Shri Ganesh?
आता माझ्याकडे बाळूमामा, राम मंदिर, परत दगडूशेठ, महाकाल, पेशवे Ganapati, बालगणेश, अजून हे उडा मांडीवाला एक नवीन आलेला आहे. असे भरपूर आहेत.
या सर्वांमध्ये कोणत्या रूपाला जास्त इंदापूरकरांची पसंती आहे?
जास्त दगडूशेठ आणि लालबाग ह्या दोन गणपतींना जास्त मागणी.
मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि या वर्षीच्या तुलनेत बाजारपेठ काय म्हणते, दर काय म्हणतोय, मूर्तीचा दर वाढलाय नेहमीप्रमाणे आहे?
या मूर्तीचा दर, हो, नाही नाही, दर वाढलेला आहे मूर्तीचा यंदा आणि बाजारपेठ पण चांगली खुललेली आहे यंदा, भरपूर बुकिंग पण चांगले झाले.
आतापर्यंत किती मूर्तीची विक्री झाली किंवा दरवर्षीच्या तुलनेत या वर्षीची विक्री वाढ किती टक्के आहे?
बुकिंग आज या दरवर्षी 350-400 Ganapati बुक होते, यंदा 500 Ganapati बुक झालेले आहेत.
तर हा इंदापूरकरांचा उत्साह आपण पाहतोय की अतिशय छान अशा सुंदर अशा मूर्ती खरेदीसाठी इंदापूरकर जे आहेत ते विविध ठिकाणी जे काही मूर्ती विक्रीचे स्टॉल आहेत त्या मॉलला भेट देत आहेत आणि आपलं आवडीचा Ganpati Bappa जो आहे तो आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी त्यांची लगबग आपण या ठिकाणी पाहत आहोत.